कुलदीपक शेंडे आणि डॉक्टर सुनील पाटील यांच्यात जोरदार सामना. कुलदीपक शेंडे यांची एकशे एकोणपन्नास मतांची आघाडी. खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून दहा फेऱ्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यावर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी एकशे एकोणपन्नास मतांची आघाडी घेतली आहे. खोपोली नगरपालिकेच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यात होणाऱ्या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले असून दहा फेऱ्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यावर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी एकशे एकोणपन्नास मतांची आघाडी घेतली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.